लोकसभेच्या निवडणुका जाहीर होऊन अनेक दिवस झाले. बहुतांश ठिकाणचे उमेदवारही जाहीर करण्यात आले. मात्र उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक कोणाकोणामध्ये होणार याविषयी वेगवेगळ्या चर्चा रंगत आहेत. महाविकास आघाडीच्या वतीनं विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र महायुतीमध्ये ही जागा शिवसेना गटाकडे का भाजपकडे की अजितदादांच्या NCPकडे राहणार याविषयी वेगवेगळ्या चर्चा व खलबतं होत आहेत. परंतु अखेर खात्रीलायक वृत्तानुसार ही जागा अजितदादा पवार गटाकडून लढवली जाणार आहे असं समजतं. यातच गेल्या 2019 पूर्वी उस्मानाबाद जिल्ह्यावर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेले व 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपमध्ये प्रवेश केलेले राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी व एकेकाळी राष्ट्रवादीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष असलेल्या अर्चनाताई पाटील या अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगत असून आज दुपारी 3 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार हे पत्रकार परिषद घेणार असून या पत्रकार परिषदेमध्येच राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांचा पक्षप्रवेश होईल व त्यांना उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देखील जाहीर केली जाईल अशी चर्चा सध्या रंगत आहे. त्यामुळे आता अर्चनाताई पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर त्यांना जर उमेदवारी जाहीर झाली तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा दोन हाडवैऱ्यांचे निवडणुकीतील युद्ध पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या लोकसभा निवडणुकीमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील व ओमप्रकाश राजे निंबाळकर म्हणजेच भाऊजाई व दीर यांच्यामध्ये ही निवडणूक होणार असून जनताच यात कोणाला विजयी करायचं हे ठरवणार आहे.